काल परवा कोणीतरी दाखवला. अरे, बाजारातून प्रतिमा कोणीच आणत नाही. जो त्यांचा नेमलेला मंडळ आहे त्या मंडळाच्या माध्यमातूनच प्रतिमा येतो. मग तो मोहाडी मंडळ असो, टिमकी असो, नागपूर असो, अजून काही रामटेक असो, ज्या ज्या भागामध्ये मंडळ तयार झालेला आहे, मंडळ तयार करणे हा दोष नाही आहे, गुन्हा नाही आहे माझ्या मतानुसार. कारण सेवकांची संख्याच अशी वाढलेली आहे का एक मंडळ सेवकांना सांभाळू शकत नाही. या दुःखी कष्टी मानवाला जागविण्याचे कार्य एकच मंडळाला बाबांनी सोपलेला नाही, त्याची ठेकेदारी नाही आहे. आणि म्हणून तुमचे तत्व नाही पटले तर कुठंतरी ते आपल्याला आपल्या माध्यमातून ह्या मानव जागृतीचे कार्य करतात. आणि म्हणून त्याला तेथे भगवंत नाही हा म्हणणं त्यांच्या किती पण शहाणपण आहे माहीत नाही. बंधूनो, प्रत्येक जो प्रतिमा आलेली आहे, पूर्वी आलेली, आजही आली आहे आणि कालांतरात येत राहील, ती प्रतिमा प्रत्येक मंडळ हा कुठून वरतून येते का प्रतिमा? वरतून ते बाबा गेले आता भगवंताकडे, बाबा गेले आणि बाबा तेथून पाठवत आहेत का? म्हणजे त्या काही याच्यामधून पार्सलवर कोणता मंडळाच्या व्यक्ती सांगत असेल का पार्सलवर बाबांनी पाठवलेला आहे प्रतिमा, किंवा बाबांनी फूक मारून ठेवलेली आहे? अरे, मी 97ला कार्य घेतलं, बाबा 96ला गेले, फक्त 7 महिन्याचं अंतर आहे माझ्या ह्या भगवंताच्या कार्यामध्ये येण्याचं. बाबा दुर्भाग्याने मी बाबांच्या हयातीमध्ये या भगवंताच्या चरणी आलो नाही. त्यावेळेस आम्ही नागपूर मंडळात जात होतो, सर्व कार्य तिथलेच होत होते. आम्ही तर सर्व बघितलं, पूर्ण पूर्ण भवनातले एक एक कमरे बघितला. बाबांनी तर एकही फोटो फूक त्या वर्धमान नगरमध्ये ठेवली नव्हती फूक मारून. मग प्रतिमा नागपूर मंडळामध्येच आहे, टिमकीमध्येच आहे, मोहाडी मंडळामध्येच आहे भगवंत. असा जर म्हणत असेल कोणत्याही मंडळाचा मार्गदर्शक तर त्याचं शहाणपणा नाही म्हटलं जाईल. आणि म्हणून बंधूनो, वेळ आलेली आहे जागण्याची. बाबांनी म्हटलेलं आहे, जाग जाओ सेवक, प्रलय आने वाला है. आणि जो जागेगा वो पाएगा और जो सोएगा वो खोएगा. तर जागणे म्हणजे कसं? आणि म्हणूनच बाबांनी या चर्चा बैठकीकडे वळतो मी. मी त्यांचे खोडनिपट काढण्यासाठी नाही आलेला हो, मला पंधरे भाऊने नाही बोलवलं आहे, परंतु मी एक जाणीव जागृती करण्याचा प्रयत्न करतो की जर कोणताही मंडळाचा माझ्यासारखा मार्गदर्शक म्हणत असेल यहाँ भगवान है वहाँ नहीं है, तर त्याला स्पष्टपणे विचारा भगवंत कहाँ है, तो तू खुदच पहचान की भगवंत कहाँ है और बता. बाबांनी म्हटलेलं आहे मी भगवंताला पाहिलं नाही, मी भगवंताला पाहिलं नाही, भगवंताचे गुण मला मिळाले. तर बाबांनीच भगवंत पाहिला नाही, तर यांनी फोटोमध्ये भगवंत दाखवून राहिले. आणि म्हणूनच ह्या चर्चा बैठकीच्या माध्यमातून आपल्याला काहीतरी शिकणे आहे बंधूनो. कोणत्याही मंडळाच्या कोणत्याही कार्यकर्ता कोणत्याही मार्गदर्शकाकडला सेवक असेल, मी त्यांना विनंती करेन की बाबाच्या तत्व शब्द नियमाचे तंतोतंत पालन करा, नक्कीच परमेश्वर तुमच्या पाठीशी राहील. मंडळ कोणताही असो, कार्यकर्ता कोणताही असो, बाबांनी सर्वांना सारखंच दिलेलं आहे, सारखंच ज्ञान दिलेलं आहे, सारखीच सर्व काही शिक्षा दीक्षा दिलेली आहे आणि सारखेच गुण बाबांकडून मिळणार आहेत. आणि म्हणूनच बाबांनी म्हटलेलं आहे, बाबांनी दिलेल्या सत्य मर्यादा प्रेमाचा अभ्यास करून, बाबांनी दिलेल्या सत्य मर्यादा प्रेमाचा अभ्यास करून तत्वाच्या शब्दाशी, शब्दाच्या नियमाशी आणि नियमाच्या अनुभवाशी लक्ष साधून परमेश्वरी कृपेचा परिचय, बाबांचा आदेश, बाबांचा संदेश, बाबांचा उपदेश हे दुःखी कष्टी मानवापर्यंत पोहोचवण्याचे कार्य जर होत असेल तर बंधूनो जनजागृतीच्या माध्यमातून, चर्चा बैठकीच्या माध्यमातून, सेवक संमेलनाच्या माध्यमातून आपल्याला बाबांचं स्वप्न साकार करायचे. बाबांचं स्वप्न साकार केलं. एका एका व्यक्तीकडून, एका एका मानव धर्माच्या सेवकाकडून 5 कुटुंबही जागले. 5 दुःखी कष्टी मानवापर्यंत ह्या परमेश्वरी कृपेचा परिचय करून दिला, त्यांची ओळख करून दिला. आणि भटकलेली ज्यांची आत्मा आहे, जो कुटुंब त्रासलेला आहे, ग्रासलेला आहे, व्यसनामध्ये जकडलेला आहे, त्यांना कोणती दिशा मिळत नाही, तर त्यांना एक चांगला रस्ता दाखवण्याचे कार्य आपण केलं. हाच खऱ्या अर्थानं बाबांचं स्वप्न आहे. आणि म्हणूनच मानव एक आपण पट्टी पाहतो नाही का, कुठंतरी या प्रत्येक ठिकाणामध्ये दारू पिऊ नये पट्टी आहे नाही का, आहे ना. त्याच्यामध्ये ब्लॅकमध्ये का लिहिलेलं आहे, ध्येयाने मानव मंदिर सजाना आहे. आहे आहे की नाही? तुमच्याकडे पट्टी आहे की नाही? नाही नाही, कुठे कुठे नाही आहे तेही सांगतो मी. मी सावलीला गेलो होतो, सावलीला एक कार्यक्रमामध्ये मला बोलवला, त्यागाचा हवन असेल. मी बाहेरून असं गोंदियाकडून असं फिरत फिरत गेलो, असंच उशिरा आज पंधरे साहेबांनी बोलवला, पण मला वेळ, भगवंताला वेळ मागितलो. कोणताही आणीबाणीचा वेळ असेल पण मला पंधरेजीच्या शब्दावर जायचं आहे बाबा, मला उशीर का नकोय, पण मला निंबा ह्या गावामध्ये मला पाठवा. बाबांनी मला पाठवला काही. तसं मी फिरत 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 गेलो सावलीला. मला फ्रेश व्हायचा होता, थोडासा चेहऱ्यावरून पाणी घ्यायचा होता, चर्चा बैठक सुरू होती. तर एका दोन चार घराच्या पलीकडे गेलो, कोणी दिसतच नाही. एका घरामध्ये बाल्टीमध्ये पाणी दिसला. मी म्हणलो कोणी नसेल पण मी बाल्टीतला पाणी घेईन, आपण चेहऱ्यावरून घेईन, धूल वगैरे गेलेली. तिथे तो सेवकाचाच घर होता, पट्टी लागलेली होती दारू पिऊन होण्याची. मी कोणत्या मंडळाकडले आहेत म्हणून थोडंसं बघितलो, म्हणतो कधी कधी कोणाला एलर्जी येते का नाही जी. तिथे दारू पिऊन येऊ नये पट्टीमध्ये पंधरे साहेब, तो जो ब्लॉक नाही का ध्येयाने मानव मंदिर सजाना आहे, तो काढलेला होता. त्या जागेवर हवनकुंड होता. हवनकुंड, सत्य परिस्थिती सांगतो ह्याच वर्षीची, 6 महिन्याच्या पूर्वी. त्या दारू पिऊ नये येऊ नये बाबांच्या हयातीचे हे जे वाक्यरचना आहे, हे नियम आहे, ही जी नियमावली आहे, हे सर्व त्याला हळूहळू हळूहळू हटवण्याचे कार्य सुरू आहे. ते सांगण्याचा तात्पर्य असं आहे की ध्येयाने मानव मंदिर सजाना आहे, जो ब्लॉक होता त्याला काढून तेथे हवनकुंड छापलेला आहे. काका मेटवल बाबाच्या हयातीचे असू द्या, मी त्यांचं अवहेलना नाही करत आहे, पण बाबांनी ज्या काही आपल्याला दिले आहे, बाबांनी कृपा प्राप्त केली, कोणत्याही मंडळानेही परमेश्वरी कृपा प्राप्त केली नाही, तर बाबासारखे कोणी होऊ शकत नाही हे जगाच्या पाठीवर, आणि कोणी झालेही नाही. ज्या बाबांनी, ज्या सद्गुरूंनी, ज्या महापुरुषांनी ह्या असंख्य समाजाला उद्ध्वस्त होताना, व्यसनामध्ये जकडलेले, भुताडकीमध्ये जकडलेले, दारिद्र्यमध्ये जकडलेले प्रत्येक कुटुंबाला चांगली दिशा दिली, चांगली प्रेरणा मिळाली बाबाकडून, आणि आज सुखमय आनंदमय जीवन जगण्याची प्रेरणा त्या बाबाकडून मिळाली. त्या महापुरुषाचं स्वप्न साकार करण्याची वेळ आलेली. आणि म्हणूनच बंधूनो, बाबांचे एक वाक्य अजून म्हणत आहे, सत्य मर्यादा प्रेम से चलने वाले मानव की दिशा बदल जाती है. दिशा म्हणजे त्यांची विचार, त्यांची वागणूक, त्यांचं परमेश्वराकडली जी रस्ता. आपण जेव्हा अनेकामध्ये होतो तो वेगळ्याच दिशेनं जात होतो. बाबाच्या कुटुंबामध्ये आला तर आता थोडासा पाऊल विचार करून टाकावा लागतो. आणि म्हणूनच बाबांनी म्हटलं आहे, सत्य मर्यादा प्रेम से चलने वाले मानव की दिशा बदल जाती है और जिस मानव की दिशा बदल गई उसकी दशा बदल जाती है और सदगुरु की कृपा हुई तो तकदीर बदल जाती है, तकदीर बदल जाती है. का म्हणून म्हटलेलं आहे की आपल्याला दिशा बदलली तर आपली परिस्थिती बदलेल आणि म्हणून दिशा आणि दशा म्हटलेला आहे. दिशा ज्यांची बदलली तर खरोखरच त्याची दशा बदलल्याशिवाय राहणार नाही बंधू. आणि म्हणून आपल्याला जीवन कसं जगायचं आहे याच्याकडे थोडेसे विचार देत आहोत, कारण अध्यक्ष उपाध्यक्ष बाकी आहेत. आपण उशिरा आला आणि आपण त्याला माईकला सोडलाच नाही तोही बरोबर नाही, नाही का? आहे का? पण मला वेळ नाही, कधीतरी मी बोलेन. नव हवनाचा काही महत्व आहे नाही का? नव हवन का घडवतो बाबांनी? नऊ हवनच का दिले? 8 का नाही दिले? 10 का नाही दिले? त्यागाच्या हवनाच्या नंतर नऊ हवन का दिले? बाबाच्या प्रतिमेच्या समोर तुपाचा दिवाच आपण का लावतो? 2 विड्याची पान आणि एक सुपारीच बाबांना का चढते? आणि बाबांना रुईच्या फुलाची माळाच का अर्पण होते? असे वेगवेगळे अनुभव आपल्याकडे आहेत. आपल्याला शिकवणीच्या माध्यमातून शिकायचं आहे. मलाही शिकायचं आहे, तुम्हालाही शिकायचं आहे. हा संपूर्ण जीवन आपला कसं आहे? शिकण्याचं आहे. आपण शिकू, आपण शिकू तर इतरांना शिकू. आपणच नाही शिकलो तर इतरांना आपण शिकवू शकत नाही. आणि म्हणून बाबांनी म्हटलेलं आहे, आपल्याला काय करायचं आहे? आपण स्वतः शिका, इतरांना शिकवा, स्वतःही जागा आणि इतरांनाही जागवा. आणि म्हणून मी त्याच्यावर प्रकाश टाकत आहे, कारण ते मोठे विषय आहेत. पंधरे साहेब बोलवतील तर मी येईन समोर, लवकर येईन. त्याच्यासाठी अर्धा तास तरी वेळ पाहिजे, सायंकाळ झालेली आहे. पण एक सांगत आहे बंधूनो, आपण त्याग कशाचा केला?
आपण त्याग कशाचा केला आणि का त्यागलं आपण? प्रत्येकाला राग येतो नाही का? अहंकार आहेच नाही का? अहमपणा आहेच माझ्यामध्ये, तुमच्यामध्ये, कारण मी सुटलेलं नाही त्यांच्यामध्ये. जो गलती पे गलती करता है, जो गलती पे गलती करता है और अपनी गलती को कभी कबूल ही नहीं करता, कभी उसको पश्चाताप नहीं होता, कभी वो माफी मांगने तैयार ही नहीं होता, मैंने जो बोला, मैंने जो किया वो सही है, अशा मानवाला का म्हणा? शैतान. और जो गलती जिसके हाथ से हो जाती है, जो गलती कर बैठता, क्योंकि मानव है, पर उसको उस गलती का एहसास होता है, गलती का पश्चाताप करता है, गलती की माफी मांगता है, भगवंत को विनंती करता है और वो अपने आप में सुधारना जब कर लेता है तो वो सही मानव है. और जिसके हाथ से कभी गलती होती नहीं वो कौन है? तो भगवान कौन है हमारे? हमारे महापुरुषों के हाथ से गलती नहीं हुई थी, हमारे सदगुरु के हाथ से गलती नहीं हुई, इसलिए बाबा ये अजर अमर हुए, भगवान हुए और भगवंत के साथ साथ हम उसको प्रणाम करते हैं. मानव के लिए नमस्कार है. राम राम बोले तो ये अलग है, अनेक देवी देवता वाले हैं. तो उन्होंने उत्तर दिया बिसेन भाऊ, तो क्या गलत हो गया? पंद्रह साहब बोलते ऐसा मत बोलो, वो कुछ भी चेष्टा करेंगे तो बोल देंगे. अरे हम एक भगवंत के वचन बंद हुए हैं, हम नमस्कार नमस्कार. बाबांनी म्हटले आहे दोन बोट इकडून, 10 बोट इकडून, 10 बोट तिकडून, 10 बोट त्या बाजूने, 10 बोट या बाजूने गेले, तो नमस्कार कुणाला जातो? मानवाला नाही, भगवंताला जातो. आणि म्हणून आपल्या मानव धर्माची ओळख आहे नमस्कार. नमस्कार हा मानवासाठी आहे, आकारासाठी आहे. त्या दिवशी आपल्या एरलीमध्ये पंधरे साहेबांनी पाहिलंय, ते एका मार्गदर्शकांनी म्हटलं, सत्य म्हटलं, प्रणाम हे भगवान के लिए है, प्रणाम प्रणाम उसके लिए, उस ईश्वर के लिए, उस भगवान के लिए प्रणाम. और मानव के लिए नमस्कार. नमस्कार आकाराला नमन करणे. आकार यानी जो हमारे नजरों में दिखता है, जो दिखता ही नहीं, निर्विकार है, निराकार है वो. आकार में विकार है, निराकार ये निर्विकार है. आकार में विकार है. आपण आकारामध्ये आहो म्हणून आपल्यामध्ये नाना प्रकारचे विकार आहेत, पण जो निराकार आहे तो निर्विकार आहे, त्याच्यामध्ये कोणताही विकार नाही. आणि बाबा आकारामध्ये असून सुद्धा सर्व विकार बाबांनी नष्ट केला आणि म्हणून बाबाच्या आकारामध्ये ती दैवी शक्ती विराजमान झाली. आणि म्हणून आपण त्याग करतो जेव्हा, तर बंधूनो त्याग हा थोडा 5 मिनिट घेतो. त्याग हा कशासाठी करतो आणि हा त्याग म्हणजे आपण त्यागलं का, खऱ्या अर्थानं आपण का त्यागलं? मानव धर्माची शिकवण सगळ्यांना माहीत आहे, परमात्माची शिकवण माहीत आहे, नसेल तरी एकदा मी माईक मिळाला तर बोलूनच देतो.
कारण सर्व माझ्या परिसराचेच लोक, दूरचे नाही आहेत. एखाद्या नवीन ठिकाणामध्ये गेलो असतो तर गोष्ट वेगळी, पण मी कुठेही गेलो तर बिंदास आपले विचार मांडतो. कुणाला पटलं तर बरं, नाही पटलं तर बरं. आणि म्हणून तो शेवटीमध्ये बाबाच्या तत्व शब्द नियमामध्ये मानव धर्माच्या शिकवणीप्रमाणे असेल तर आपल्या कुटुंबापर्यंत न्या, आचरण करताना वागणूक तशी ठेवा. खरोखर परमेश्वरी कृपा तुमच्या जवळ टिकाऊ राहील आणि जो योग्य असेल.